hirvya moogacha dosa आपण नेहमीच खातो, काहीसा फिका लागतो बरोबर? तर आज हा हिरव्या मुगाचा डोसा छान मसालेदार चटपटीत असा करणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchen मध्ये. तर आज आपण करणार आहोत हिरव्या मुगाचा मैसूर मसाला डोसा. छान पौष्टिक आहे आणि चटपटीतही. याकरता 1 कप हिरवे मूग जे आहेत ते रात्रभर भिजवून घ्यायचे. 1 कप हिरवे मूग जर का असतील तर त्याच्यामध्ये पाव कप तांदूळ घालायचा, म्हणजे डोसा जो आहे तो थोडासा कुरकुरीत असा होतो, अगदीच मऊ होत नाही. तर अशा प्रकारे हे रात्रभर भिजवून घेतलं होतं, ते आता निथळून मिक्सरच्या भांड्यात वाटण्यासाठी काढलं आहे. याच्यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा पीठ वाटताना त्याच्यासोबत वापरणार आहोत. तर आत्ता मी अर्धा कांदा याच्यामध्ये घातला आहे. पुढची डाळ वाटून घेताना अजून अर्धा कांदा त्याच्यामध्ये वापरणार आहे. कांदा घालून वाटून घेतल्यामुळं डोसे जे आहेत ते छान कुरकुरीत होतात आणि त्याची चवही छान येते. लागेल तसं पाणी घालून हे असं अगदी बारीक असं वाटून घ्यायचं. सगळं पीठ याप्रमाणे वाटून घेतलं आहे. आता चवीनुसार मीठ घातलं आणि हे सगळं मिक्स करून घ्या. झाकून हे जे पीठ आहे ते कमीत कमी अर्धा तासांसाठी ठेवून द्यायचं. डाळ तांदूळ वाटल्या वाटल्या लगेच जर का डोसे करायला घेतले तर ते वातड होतात, कोरडे होतात. त्यामुळं थोडा वेळ कमीत कमी अर्धा तास हे जे पीठ आहे ते ठेवून द्यायचं. तोपर्यंत आपण मैसूर मसाल्याची जी चटणी आहे ती करून घेऊ. या ठिकाणी पॅनमध्ये थोडंसं तेल गरम केलं आहे. तेलामध्ये 1 टेबलस्पून हरभरा डाळ घातली. हरभरा डाळ थोडीशी परतली की याच्यामध्ये 1 टीस्पून उडीद डाळ घातली आहे. दोन्ही डाळी छान गुलाबीसर रंगावर परतून घ्यायच्या. आता याच्यामध्ये आवडीनुसार 3 ते 4 बेडगी लाल मिरची घालायची आहे. आता बेडगी लाल मिरची जी आहे ती दरवेळेस घरामध्ये असेलच असं नाही. जर का बेडगी मिरची नसेल तर काय करायचं, सगळं साहित्य जेव्हा परतून होईल तेव्हा सगळ्यात शेवटी याच्यामध्ये सरळ लाल तिखट किंवा बेडगी मिरची पावडर घालायची. आता ही मिरची थोडीशी परतून झाली की एक मध्यम आकाराचा कांदा याच्यामध्ये घातला आहे. कांदा हलक्या गुलाबीसर रंगावर परतून घ्या. मग याच्यामध्ये 8 ते 10 पाकळ्या लसूण घालायचा. लसूण एकदा परतून घेतला की थोडेसे ओल्या नारळाचे काप याच्यामध्ये घातले. एक एक साहित्य घालून ते परतत जायचं. कांदा अगदी खूप लालसरही होऊ द्यायचा नाही, हलका गुलाबीसर झाला पाहिजे. त्यानंतर थोडीशी चिंच याच्यामध्ये घातली म्हणजे मग मसाल्याला छान आंबटसर अशी चव येते. पाव चमचा हळद घातली आहे, हिंग घातलं. सगळं एकदा परतून घ्या. साहित्य खूप लालसरही करायचं नाही आहे. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी घातलं आणि 5 मिनिटं याला चांगलं शिजवून घ्या. चवीनुसार मीठ घातलं आहे. नुसत्या मिरच्यांनी जे येते याला तितकासा रंग येणार नाही, त्याच्यामुळं याच्यामध्ये थोडंसं काश्मीरी लाल तिखट रंगासाठी घालायचं आहे.
एक छोटा चमचा काश्मीरी लाल तिखट घातलं आणि हे असं शिजवून घ्या, म्हणजे मग मिरच्यासुद्धा मऊ होतात आणि बारीक वाटल्या जातात. पूर्णपणे थंड झाल्यावर मिक्सरच्या भांड्यात काढून याला चांगलं वाटून घ्यायचं. हे बघा, सगळं असं अगदी छान एकजीव असं झालं आहे. अधूनमधून हरभरा डाळ, उडीद डाळ यांचे कण लागतील अशा पद्धतीनं ही जी चटणी आहे ती वाटून घेतली. याची कन्सिस्टन्सीसुद्धा खूप पातळ ठेवायची नाही आणि अगदी घट्टही नको. तर अशा पद्धतीनं आपली मैसूर मसाला डोसाची जी चटणी आहे ती तयार झाली. आता फटाफट बटाट्याची भाजी अर्थात मसाला करून घेऊ. याकरता 2 बटाटे उकडून घेतले आहेत. बटाटा पाणी घालून चांगला मऊ होईपर्यंत उकडून घ्यायचा. कढईमध्ये थोडंसं तेल गरम केलं. तेलामध्ये उडीद डाळ फोडणीला घातली, हरभरा डाळ घालायची. दोन्ही डाळी छान गुलाबीसर परतल्या की याच्यामध्ये एखादी सुकी लाल मिरची घातली, कढीपत्त्याची पानं घातली, छान अशी खमंग फोडणी करून घ्यायची. हिंग घातला आहे, हिरव्या मिरचीचे बारीक तुकडे तिखटपणासाठी घातले आहेत. एक मध्यम आकाराचा कांदा उभा चिरून याच्यामध्ये घातला आहे. जर का तुम्हाला भाजीमध्ये कांदा तितकाच आवडत नसेल तर चौकोनी चिरून याच्यामध्ये घालू शकता. आता याच्यामध्ये हळद घातली, थोडंसं लिंबू पिळून घेतलं म्हणजे मग रंग छान येतो. चवीनुसार मीठ घातलं आहे. आता याच्यामध्ये उकडलेल्या बटाट्याची साल काढून घालायची. जर का तुम्हाला बटाटा खूप ड्राय वाटला, कोरडा वाटला तर याच्यामध्ये थोडंसं पाणी शिंपडू शकता. तर अशा पद्धतीनं सगळं असं छान मऊ होईपर्यंत मिक्स करून घ्या. अशा पद्धतीनं आपली बटाट्याची भाजी अर्थात मसाला जो आहे तो डोशासाठीचा तयार झाला आहे. आता डोसा करण्यापूर्वी पिठाची कन्सिस्टन्सी चेक करा. थोडंसं पातळसर असं पीठ आपल्याला हवं आहे, खूप घट्ट नको आहे, त्यानुसार तुम्ही थोडंसं पाणी लागल्यास याच्यामध्ये वाढवू शकता. सगळं छान एकदा फेटून घ्या. तवा गरम करायला ठेवला आहे. छोट्या वाटीमध्ये तेल घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घातलं. दोन्ही असं मिक्स करून घेतलं. यामध्ये टिश्यू पेपर बुडवून तव्याला तेल लावून घ्यायचं आहे. असं केल्यामुळं काय होतं की पाण्यामुळं तवा जर का जास्त तापलेला असेल तर त्याचं तापमान कमी व्हायला मदत होते. लक्षात ठेवा, मुगाचा डोसा जेव्हा तव्यावर आपण करतो तेव्हा डोसा व्यवस्थित पसरता येण्यासाठी तव्याचं तापमान जे आहे ते खूप जास्त नको आहे. कमी तापमानावरच हा डोसा जो आहे तो व्यवस्थित पसरता येतो. तवा जर का जास्त तापलेला असेल तर डोसा व्यवस्थित पसरता येणार नाही, तो उचलला जातो. तर हे असं पळीनं पीठ सोडलं आणि हलक्या हातानं एकाच दिशेनं गोल फिरवत अलगदपणे असा डोसा करून घेतला आहे. मुगाचा डोसा करताना तव्याचं तापमान जे ते कमी हवं, तवा हलका गरम हवा, खूप जास्त तापलेला नको. या डोशावर चटणी वगैरे लावायची पुढची प्रोसेस करायची आहे, त्याच्यामुळं गॅस कमीच ठेवायचा. पहिल्यांदा याच्यावर लाल लसणाची जी चटणी आहे ती लावून घ्यायची.
हे बघा, याप्रमाणे लाल चटणीचा एक लेअर जो आहे तो डोशावर दिला आहे. त्यानंतर याच्यावर बटर किंवा तूप किंवा लोणी जे काही तुम्ही डोशावर घालणार असाल ते सोडायचं. बटर किंवा तूप जितकं जास्त असेल तितका डोसा छान कुरकुरीत क्रिस्पी असा होतो. कडेलासुद्धा थोडंसं तूप सोडायचं. या पॉईंटला आता गॅस तुम्ही थोडासा वाढवू शकता. त्यानंतर बटाट्याची भाजी जी आपण तयार केलेली होती ती अशी मध्यभागी लावायची. बारीक चिरलेला कांदा वरून घातला, बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आणि हे बघा, आपला नेहमीचाच मुगाचा डोसा पण चटणी आणि भाजी केल्यामुळं अतिशय छान चटपटीत असं लागतो. विशेषतः लाल चटणीमुळं खूप छान आंबट तिखट अशी चव या डोशाला येते. अधूनमधून चिरलेला कांदाही दाताखाली आला की छान लागतो. फक्त ओला नारळ आणि हिरवी मिरची यांची साधीशीच चटणी सोबत खाण्यासाठी करू शकता. तर अशा प्रकारे आपला पौष्टिक असा मैसूर मसाला डोसा जो आहे तो तयार झाला. गरम गरम खाल्ला तर अगदी छान कुरकुरीत लागतो. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.